श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले कुलदैवत म्हणजे खंडोबा महाराज यांचा मानसन्मान कसा करावा याविषयीची माहिती ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्याप्रमाणे सर्वांची कुलदेवता मातोश्री पार्वती मातोश्री म्हणजेच तुळजाभवानी आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत हे भगवान शिवशंकर म्हणजेच मल्हारी मार्तंड आहे. आणि मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला असून मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत 6 रात्रींचा म्हणजे षडरात्रींचा उत्सव हा जेजुरी गडावर होत होतो. महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेर म्हणजे अन्य ठिकाणी मिळून 14 ठिकाणी श्री खंडेरायांची स्थाने आहेत. त्यापैकी श्री क्षेत्र जेजुरी हे प्रथम महत्त्वाचे स्थान मानण्यात येते. आणि आपल्या कुलदेवतेच्या या पीठात जाण्यासाठी अनेक जण आपल्या कुलदेवतेचा मानसन्मान करण्यासाठी याच काळामध्ये जेजुरी गडावर जात असतात. मानसन्मान करताना कसा करावा आणि कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन जाव्या, तर कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड यांचा मानसन्मान करण्यासाठी आपल्याला काही अलंकारांची आवश्यकता असते. अलंकार म्हणजे की भंडारा म्हणजे हळद भरलेल्या 5 खोबऱ्यांच्या वाट्या, म्हणजे जे आपल्या खोबऱ्यांची जी वाटी असते म्हणजे नारळ जेव्हा आपण फोडतो आतमध्ये खोबरं असते ते अर्ध्या अर्ध्या वाट्या ज्या असतात त्या वाट्यांमध्ये 5 खोबरे वाटी भरायची आहे. त्यामध्ये भंडारा म्हणजे हळद टाकायची आहे, त्याचप्रमाणे विडा आणि दक्षिणासुद्धा त्यामध्ये टाकायची आहे. आपल्या मल्हारी मार्तंडासाठी एक पिवळं वस्त्र न्यायचं आहे, पिवळ्या फुलांचा हार न्यायचा आहे, एक दवणा न्यायचा आहे, बेलभंडार म्हणजेच बेलाची 108 पाने आणि 125 ग्रॅम हळद तुम्हाला तिथे न्यायची आहे. नैवेद्य जर का नेऊ शकत असाल तर फारच उत्तम. नैवेद्यही नेत असल्यास तुम्हाला भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसणाची चटणी, पुरणाची पोळी आणि वरण भात याच गोष्टी नैवेद्यामध्ये न्यायच्या असतात. तर याच गोष्टी का न्यायच्या असतात तर चातुर्मासामध्ये वांगे, कांदा आणि लसूण या गोष्टी बंद असतात आणि त्याचमुळे त्या पुन्हा सुरू करण्यासाठी त्याचा पहिल्यांदा नैवेद्य हा आपल्या मल्हारी मार्तंडांना दाखवण्यात येतो. आणि चंपाषष्ठीपासून नंतर वांगे, कांदा आणि लसूण या गोष्टी खायला सुरुवात होते. अशा प्रकारे जर का मल्हारी मार्तंडाचा म्हणजेच आपल्या जेजुरी गडावर तुम्हाला आपल्या कुलदेवतेचा मानसन्मान करायचा असल्यास याच गोष्टी आवर्जून घेऊन जा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.